बोले अडीच तासात तुमच्या खात्यामध्ये काय म्हणतो आपण हा आरटीजीएस आरटीजीएस होणार आणि आम्ही तिकडून निघाल्यानंतर त्या खात्यात त्या आरटीजीएस पैसे झाले त्यांनी आम्हाला फोन केला पैसे मिळाल आणि त्याला देखील मनाचा मोठेपणा लागतो भाई काय त्याला देन दानच लागते देना बँक पाहिजे लेना बँक नाही असं काय करताय आणि गेल्या काय आणि म्हणून महिला सशक्तीकरणाचं एक प्रतीक म्हणजे आमची मुख्यमंत्री माझी लाडकी योजना निवडणुकीत लाडक्या बहिणींनी आम्हाला भक्कम पाठिंबा दिला आमच्या या हिट नाही सुपर हिट झालेल्या योजनेची प्रचिती आणि प्रसार देशभर पसरला अनेक लोकांनी त्याचा अनुकरण केलंय ते पण मिळतील आणि आम्ही जे बोललोय ते सगळं करणार आणि म्हणून या सुपर हिट योजनेबद्दल विरोधकांनी विषारी प्रचार केला कोर्टामध्ये गेले योजनेत खोडा घातला म्हणाले चुनावी जुमलाय पैसे काय मिळणार नाहीत परंतु ज्यांनी योजनेत खोडा घातला त्या सावत्र भावांना निवडणुकीमध्ये आमच्या लाडक्या बहिणीने चांगला जोडा दाखवला आणि म्हणून त्यांना नाही बोलत आपण तू का त्यांना सांगतो सावत्र भावांना आणि म्हणून आणि त्यानंतरही सुधारणा होत नाही आमच्यावर आरोप सुरूच आहेत लाडक्या बहिणी अचानक सावत्र कशा झाल्या त्यांनी एकवीसशे रुपये कधी देणार त्यांची नावं का वगळताय एक, एक लक्षात ठेवा सावत्र भावानो तुम्हाला नाही बोलत आम्ही आमच्या लाडक्या बहिणींचे सक्के भाऊ म्हणून काम केलं आहे निर्णय घेतलेला आहे आणि योजनेचे कुठलेही निकष बदललेले नाहीत पहिली गोष्ट ही, ही वस्तुस्थिती लक्षात घ्या ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना कधी अपात्र करण्याचं पाप आमचं सरकार करणार नाही आणि ही योजना कधीही बंद होणार नाही एवढी आपण खात्री बाळगा योग्य ती आर्थिक तजवीज करून ही योजना राबवली जात आहे आता दीड हजाराची ओवाळणी एकवीसशे रुपये कधी आणि कशी करण्याची याची आखणी जी आहे आम्ही शिस्तबद्ध पद्धतीने करतोय आमचं हे सरकार प्रिंटिंग मिस्टेकवाले नाही आहे हेही लक्षात ठेवा आम्ही जे बोल बोललो ते बोललो आता आर्थिक तजवीज जी आहे तरतूद जी आहे काट कसर का करून जे काही करायचं आहे ते नक्की करू आणि या ठिकाणी याची देखील एक तजवीज करायला लागेल आणि शेवटी आपल्या सगळ्या योजना सुरू ठेवायच्या आहेत विकास प्रकल्प सुरू ठेवायचे आहेत कमिटेड जो खर्च आहे तो आपल्याला द्यायचा आहे हे सगळं जे करत असताना जे आम्ही बोललेलो आहे ते देखील आमच्या आमच्या योजने योजनेमध्ये आहे आणि नक्की त्याचं देखील काम चालू आहे आणि त्यामुळे फेक नरेटिव्ह पसरवून काही केलं तरी सुद्धा आता लोकांना कारण लोकांना आम्ही डायरेक्ट खात्यामध्ये पैसे दिले डीबीटी